आपण पाहताय maymauli news channel.
Savarkar दर्शन प्रतिष्ठान निर्मित व लिखित संन्यस्त खडग हे नाटक दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथील रवींद्र नाट्यगृहात सर्वप्रथम प्रेक्षकांना दाखवण्यात आले. सदरील नाटकात तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचारांची विटंबना करण्यात आल्याचा आरोप बोरिवली येथील वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. दरम्यान कार्यकर्त्यांनी याविरुद्ध जन आक्रोश आंदोलन करत या सदरील नाटकाच्या निर्मात्याचा निषेध व्यक्त केला. यावेळी काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले, नंतर त्यांची सुटका केल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनलसाठी राहुल जाधव, मुख्य प्रतिनिधी, मुंबई.
कशाला विरोध आहे आपला?
सावरकर लिखित संन्यस्त खडग हे नाटक मुंबईमध्ये सर्वप्रथम रवींद्र नाट्यगृह इथे प्रदर्शित झालं. त्यावेळेस आम्हाला कळालं की त्या नाटकामध्ये गौतम बुद्ध त्यांच्या विचारावर विटंबना करण्यात आलेली आहे. इव्हन त्याच्यामध्ये अवमान होतोय.
हे बंद करा.
तिकडे पोलीस प्रशासन त्यांचे नाटक होऊ दे असं म्हणतं. तुम्हाला मान्य आहे बौद्ध धर्माच्या सगळ्या सगळ्या बौद्ध बांधवांना कळायला पाहिजे की कुठल्या प्रकारचा तुमच्यावर दबाव आहे का, किंवा कुठल्या प्रकारे आम्ही जे निवेदन दिले ते तुम्ही डब्यात टाकून दिलं का, काहीतरी आम्हाला कळायला पाहिजे.